नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक 15 जानेवारी 2026 आणि आज आहे कर. वर्षातली सर्वात मोठी कर म्हणजे मकर संक्रांती नंतरचा दुसरा दिवस. आजचा दिवस कोणत्याही कामासाठी उत्तम नसतो, त्यामुळे आज कोणतेही महत्वाचे काम शक्यतो करू नये. आजचा दिवस वर्ज्य म्हणून पाळावा आणि आज कोणाशी वादविवाद होतील अशा गोष्टी करू नये. ही झाली सर्वसाधारण माहिती. आणि आज चंद्र आहे ज्येष्ठा नक्षत्रामध्ये. शिवाय रवी, मंगळ, बुध आणि शुक्र हे चारही ग्रह आज उत्तराषाढा या नक्षत्रामध्ये आहे. तर उत्तराषाढा नक्षत्रातील हे चार ग्रह आणि ज्येष्ठा नक्षत्रातील चंद्र आपल्या 27 नक्षत्रांना काय फलादेश घेऊन आलाय हे बघण्यासाठी आपण चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आज आपल्याला अत्यंत उत्तम असा दिवस राहील. भाग्याची तुम्हाला चांगली साथ मिळेल. आज नशीब पालटणारा दिवस तुमच्यासाठी आहे. मोठी जोखीम घेतली तरी चालेल, कारण आज यश तुम्हाला निश्चित लाभते आहे. आणि प्रेमाच्या बाबतीत जर म्हटलं तर आज दिवस तुमचा आहे, परंतु वाद करू नका. आज नवीन नाते निश्चित जुळतील, परंतु कोणत्याही प्रकारचा गैरसमज मनामध्ये ठेवू नका. जे असेल ते स्पष्टपणे बोललेले उत्तम राहील. आजसाठी आपला उपाय, एक लाल रंगाच्या दोऱ्याला 7 गाठी बांधून तो दोरा हाताला बांधावा किंवा जवळ ठेवावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आज आपली सामाजिक परिस्थिती उत्तम असेल. तुमची प्रतिष्ठा वाढण्याची खूप जास्त दाट शक्यता आहे, त्यामुळे राजकीय क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस निश्चित चांगला राहील. कौटुंबिक बाबतीत म्हटलं तर आज घरामध्ये काहीतरी शुभ कार्य करण्याची चर्चा चालू असेल, त्यामुळे त्या कार्यामध्ये तुम्हाला हातभार लावण्याचा योग सुद्धा मिळेल. नोकरीच्या बाबतीत म्हटलं तर आज सहकाऱ्यांची चांगली साथ लाभेल. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आता आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपला उपाय, घराच्या मुख्य दरवाजाला झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. आज आपल्याला सावधगिरी बाळगणे खूप जास्त गरजेचे आहे. आज चार ग्रहांचा जो योग झाला आहे तो आपल्या मनावर ताण आणू शकतो आणि कदाचित अपघात देखील होऊ शकतो, कारण आपली मानसिकता आज ठीक राहणार नाही. मनामध्ये खूप सारे प्रश्न पडलेले असतील, त्यामुळे थोडे शांत राहणे गरजेचे राहील. आज वादविवाद करू नका, भांडण करू नका, कोणालाही उलटून बोलू नका. आज शांत राहणे गरजेचे राहील. आजसाठी आपला उपाय आहे, गव्हाच्या पिठाचा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 25%. आज काळजी घेणे खूप जास्त गरजेचे आहे.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज रखडलेली कामे मार्गी लागण्यासाठी चांगला दिवस आहे, म्हणजे आज आपला दिवस एकंदर म्हटलं तर उत्तम असा जाईल. व्यापाराबाबतीत म्हटलं तर आज स्पर्धकांवर आपण योग्यतेने मात कराल, म्हणजे एकाच क्षेत्रातील काम करणाऱ्या आपले स्पर्धकांमध्ये तुम्ही निश्चित यशस्वी होणार आहात. आर्थिक बाबतीत आपल्याला कर्ज फेडण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे कोणाकडनं घेतलेले पैसे असतील किंवा बँकेचे कर्ज असेल, जर तुमच्याकडे पैसे जास्त असतील तर आज निश्चित फेडा, म्हणजे कर्ज लवकर डोक्यावरनं उतरू शकते. आजसाठी आपणास उपाय आहे, घरातून बाहेर निघताना चंदनाच्या अत्तर आपल्या मनगटावर लावावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज आपले विरोधक आपल्यास थोडा त्रास देऊ शकतात. आपलेच लोक कदाचित आपल्याला दगा देते असे वाटू शकतात आणि कामाच्या ठिकाणी आपला बॉस आपल्यावर आज निश्चित चिडू शकतो. त्याच्याशी वाद घालू नका, नाहीतर नोकरीपासून हात धुवावे लागू शकतात. त्यामुळे थोडी काळजी घ्या. कौटुंबिक बाबतीत म्हटले तर आज मुलांची थोडी तब्येत सांभाळा आणि मुलांकडे नीट लक्ष द्या. घराकडे बघायचा दृष्टिकोन बदलावा लागेल. तुम्ही दुर्लक्ष खूप करतात घराकडे, त्यामुळे घराकडे दुर्लक्ष करू नका. आजसाठी आपला उपाय आहे, कोळशाचा एक तुकडा वाहत्या पाण्यात सोडावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 40%. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज आपली मानसिकता अत्यंत उत्तम असेल. आपल्या मनाला शांती लाभेल अशा काही गोष्टी आपल्या जवळपास घडू शकतात. आरोग्याच्या बाबतीत म्हटले तर आता जुन्या आजारापासून बरे होण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे औषध घेण्याकडे दुर्लक्ष करू नका. आर्थिक परिस्थिती आपली स्थिर राहील आणि धनलाभ होण्याची शक्यता आहे. एकंदर म्हटलं तर आपल्याला आजचा दिवस चांगला आहे. आजसाठी आपला उपाय आहे, हिरव्या रंगाची बांगडी देवीला अर्पण करावी, म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगडीचा चुडा देवीला अर्पण करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आपल्याला आपल्या आजूबाजूला थोडा धोका जाणवू शकतो, कोणीतरी आपली फसवणूक करू शकतो. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवू नका. आपल्याकडचे पैसे कोणाकडे ठेवायला देऊ नका किंवा आपले करावयाचे असलेले काम दुसऱ्याच्या खांद्यावर सोडून जाऊ नका. काळजी घेणे गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारचा प्रवास आज करणे आपल्यासाठी घातक असू शकतं आणि कोणताही नवीन करार करणे आपल्याला त्रासदायक आज असू शकते. त्यामुळे आज थोडे शांत राहणे उत्तम राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, हरभरा डाळ आणि गूळ गायीला खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 30%. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज आर्थिक बाबतीत म्हटलं तर अत्यंत उत्तम असा दिवस आपल्यासाठी आहे. मनी डे म्हणजे व्हिटॅमिन एम ज्याला म्हणतात आत्ताचे लोक, ते आपल्याला भरपूर आज मिळणार आहे. त्यामुळे धनलाभ होण्याची खूप जास्त दाट शक्यता आहे. कौटुंबिक बाबतीत म्हटले तर आपल्या जोडीदाराकडून आपल्याला भेटवस्तू मिळतील आणि प्रेमी जोडप्यांसाठी सुद्धा आजचा दिवस अत्यंत उत्तम असा राहील. मात्र गैरसमज एकमेकांमध्ये करू नका. काय गैरसमज असेल ते मोकळे बोलण्याचा प्रयत्न करा. आजसाठी आपणास उपाय आहे, तळलेले वडे किंवा भजी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावे किंवा पाव काळ्या कुत्र्याला खाऊ घालावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 96%.
नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र आज आपली मानसिकता थोडी विचलित राहील. मनामध्ये खूप सारा भावनांचा डोंगर निर्माण झालेला असेल, त्यामुळे थोडी चलबिचल आपण असू शकता. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. ऍसिडिटीचा त्रास जाणवू शकतो. मनातल्या विचारांमुळे अपचनाचा त्रास जाणवू शकतो, त्यामुळे बाहेरचे अन्न आज शक्यतो टाळलेले उत्तम असेल. मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे आपण स्वतःहून कामाचा व्याप वाढवून घेऊ शकत, त्यामुळे मन चंचल जरी असले तरी स्थिर ठेवा, थोडे शांत राहा आणि काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला 11 दुर्वांची जुडी व्हावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 65%. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र आज आपल्याला अत्यंत उत्तम असा दिवस आहे. राजकीय क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस खूप जास्त चांगला राहील. चांगल्या मोठ्या पदावर जाऊ शकतात किंवा आज इलेक्शन मधल्या लोकांसाठी चांगला फायदा होऊ शकतो. व्यापाराची बाबतीत म्हटले तर आपले सरकारी क्षेत्रातील अडकलेले काम आज पूर्ण होऊ शकते आणि नवीन करार होण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम राहील. जोडप्यांसाठी जर बोलायला गेलं म्हणजे प्रेमासाठी म्हटलं तर आज आपल्या जोडीदारासोबत आपण चांगला सुसंवाद करू शकतात. म्हणजे याच्या आधी झालेले गैरसमज आज आपले निश्चित दूर होतील. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे वडिलांना एखादी भेटवस्तू द्यावी आणि सकाळी सकाळी वडिलांचा आशीर्वाद घेऊन मग घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 98%. 11वे नक्षत्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम राहील. आपल्या मित्र मंडळांकडून आपल्याला पार्टी मिळू शकते. एकंदर म्हटलं तर आपल्या लाघवी लोकांबरोबर आपण आजचा दिवस निश्चित घालवू शकता. करिअरसाठी कलावंतांना आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. म्हणजे कला क्षेत्रातील किंवा संगीत क्षेत्रातील आणि IT क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम राहील. आर्थिक बाबतीत म्हटले तर सुख समृद्धी लायक वस्तूंवरती आज आपला खर्च होऊ शकतो. म्हणजे आपल्यासाठी आज आपण नवीन गोष्टी खरेदी करू शकतात ज्या आपल्यासाठी लक्झरीसाठी उत्तम असतील, अशा गोष्टी आज आपण निश्चित खरेदी करू शकतात. आजसाठी आपला उपाय आहे घरामध्ये सुगंधी अगरबत्ती लावावी आणि घराच्या बाहेर जाताना मोगऱ्याचे अत्तर आपल्या उजव्या हाताला लावून बाहेर पडावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे 88%. 12वे नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आज आपल्याला थोडे सावध राहावे लागणार आहे. कदाचित आपल्याला उष्णतेच्या त्रासामुळे डोळ्यांच्या तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक बाबतीत म्हटलं तर आज आपल्या पत्नीसोबत किंवा पतीसोबत आपला वाद होऊ शकतात, त्यामुळे गैरसमज टाळा आणि शक्यतो वाद होणार नाही याच्याकडे लक्ष द्या. व्यापारामध्ये कोणतेही मोठे काम आज करू नका, कदाचित आपले नुकसान होऊ शकते. कोणत्याही प्रकारचा मोठा करार किंवा आज मोठी ऑर्डर कोणालाही देऊ नका. विशेषतः आज उधारीवरती धंदा करू नका, नाही तर त्रास होऊ शकतो. आजसाठी आपण उपाय आहे सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये कुंकू टाकावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 18%. आज काळजी घेणे खूप गरजेचे राहील.
13वे नक्षत्र हस्त नक्षत्र. आज आपली विचारशक्ती अत्यंत उत्तम असल्यामुळे आपण बुद्धीच्या जीवावरती किंवा बुद्धीच्या जोरावरती आपण कठीण कामांमध्ये निश्चित चांगले यश संपादन करू शकतात. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम असा राहील. आपली स्मरणशक्ती चांगली राहील आणि आपल्याला अभ्यासामध्ये आज चांगले यश मिळू शकते. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेसाठी किंवा परीक्षांसाठी आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम आहे. दलाली लोकांसाठी म्हणजे कमिशन ज्या गोष्टीतून मिळते, कमिशन घेणाऱ्या लोकांना आजचा दिवस अत्यंत उत्तम आणि शुभ असा असेल. आपले जुने येणारे पैसे कदाचित आज वसूल होऊ शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे, गरिबांना हिरव्या रंगाचे वस्त्र दान करा किंवा हिरव्या रंगाची फळे लहान मुलांना द्यावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 92%. 14वे नक्षत्र चित्रा नक्षत्र. आज आपण कामाच्या ठिकाणी थोडे अस्वस्थ राहाल, कारण आपल्या जवळपासची लोक आपल्यासोबत थोडे राजकारण करू शकते, त्यामुळे तुमची मानसिकता थोडी अस्थिर असेल. आज कोणत्याही प्रकारचा प्रवास शक्यतो करू नका. प्रेमाच्या बाबतीत बोलले तर तुम्ही तुमच्या जोडीदारावरती संशय घेऊ शकता. शक्यतो संशय घेऊ नका आणि मनातले संशय याचं निरसन करण्याचा प्रयत्न करा. पण आजची गोष्ट उद्यावर ढकलली तर उत्तम राहील. आज जर विषय घेतला तर वाद होऊ शकतो. आर्थिक बाबतीमध्ये शक्यतो उधार घेऊ नका आणि उधार देऊ नका. आजचा दिवस आपल्यासाठी थोडा त्रासदायक आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, हनुमानाला एक विड्याचे पान व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 40%. 15वे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आज आपल्याला लांबचा प्रवास करण्याचा एकदम अचानक असा योग येऊ शकतो. अनपेक्षितरित्या आपल्याला एखाद्या लांबच्या प्रवासामध्ये जावे लागू शकते आणि आपले आध्यात्मिक बाबतीत सुद्धा देवदर्शन होऊ शकते. व्यापाराच्या बाबतीत बोलले तर आपले परदेशातून एखाद्या कामाची ऑर्डर आपल्याला येऊ शकते किंवा परदेशातील म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट संबंधित अडकलेले आपले काम निश्चित दृष्ट्या पूर्ण होऊ शकते. आज आपले आरोग्य अत्यंत उत्तम राहील आणि आपल्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ असा आहे. आजसाठी आपला उपाय आहे, पांढऱ्या रंगाचे फूल खिशात ठेवून मग घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 86%. 16वे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज आपल्याला थोडी सावधगिरी बाळगावी लागणार आहे. आजचा दिवस आपणासाठी एवढा उत्तम नाही. आपणासाठी आज मानहानी होऊ शकते, अशी काहीतरी परिस्थिती घडून येऊ शकते. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये शक्यतो आपण ढवळाढवळ करू नका. आपण आपल्याच गोष्टींकडे लक्ष द्या. आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम नाही. आपल्या जवळपासच्या लोकांना त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात असणाऱ्या अडचणींमध्ये शक्यतो आपण आज मदत न केलेली चांगली राहील. काळजी घेणे थोडे आज गरजेचे आहे आणि मार्केटिंगवाल्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा त्रासदायक असू शकतो. फिरण्याचे काम थोडे टाळलेले बरे राहील. आज थोडा तणाव राहील. आपले टार्गेट थोडे अपूर्ण राहू शकते, पण आपले काम उद्या निश्चित पूर्ण होईल. थोडी काळजी घ्या. आजसाठी उपनास उपाय आहे, दत्ताच्या मंदिरात जाऊन आपली अडचण सांगावी व दत्ताला एक पिवळ्या रंगाचे फुल वाहावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 30%. थोडी काळजी घेणे गरजेचे आहे.
17वे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. मालमत्ता म्हणजे घर किंवा जागा खरेदी करण्याचे चांगले योग आज येतील, परंतु खरेदी करू नका, बोलणी करून ठेवू शकतात. आज आर्थिक बाबतीत बोलले तर आर्थिक धनलाभ होऊ शकतो. अचानक बँकेतला बँक बॅलन्स वाढू शकतो. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. जुनी येणी अचानक वसूल होऊ शकतात. आज कौटुंबिक बाबतीत म्हटलं तर आई वडिलांचा चांगला आशीर्वाद व त्यांचे सुख आपणास निश्चित चांगले लाभेल, म्हणजे आपण आपल्या कुटुंबियांसोबत चांगला वेळ निश्चित घालवू शकतात. आजसाठी आपला उपाय आहे गरजू व्यक्तीला वस्त्र दान करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. 18वे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज आपला आत्मविश्वास कदाचित अति आत्मविश्वासाकडे जाऊ शकतो, त्यामुळे मनावर आणि भावनांवर थोडा नियंत्रण ठेवा गरजेचे आहे. अतिविचार करणे आपल्यासाठी घातक आहे, त्यामुळे ओव्हर थिंकिंगमुळे आपल्याला ऍसिडिटीचा किंवा पित्ताचा त्रास जाणवू शकतो. आज बाहेरचे खाणे थोडे टाळावे, घरचा हलका आहार करणे आपल्यासाठी उत्तम राहील. आजची परिस्थिती एवढी चांगली नाही की आपण कोणत्याही महत्वाच्या गोष्टींचा आज निर्णय घेऊ शकता, थोडी काळजी घ्या. आजसाठी आपला उपाय भगवान विष्णूचे दर्शन घ्यावे व त्यांच्या फोटो समोर किंवा त्यांच्या मंदिरामध्ये तुपाचा दिवा लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 60%. 19वे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज आपल्याला अत्यंत उत्तम असा कालावधी आहे. असे म्हटले की तुम्हाला जॅकपॉट लागतोय तरी काय हरकत नाही. आज आर्थिक धनलाभ चांगला होऊ शकतो आणि एकंदर म्हटलं तर दिवस उत्तम जाईल. व्यापाराच्या बाबतीत म्हटलं तर आपल्याला नवीन भागीदार मिळू शकतो किंवा भागीदारामध्ये आपल्याला चांगले मोठे काम मिळू शकते. आजसाठी सामाजिक बाबतीत म्हटलं तर आपले शत्रू लढण्याच्या आधीच हार मानतील, त्यामुळे आपणासाठी अत्यंत उत्तम असा आजचा दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे घराच्या बाहेर जाताना 5 काळे मिरीचे दाणे घराच्या बाहेर फेकावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 98%. 20वे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. आज प्रेमासाठी आपल्याला अत्यंत उत्तम असा कालावधी आहे. आज आपण आपल्या जोडीदारासोबत बाहेर जेवणासाठी किंवा फिरण्यासाठी निश्चित जाऊ शकतात. आज कामाच्या बाबतीत म्हटलं तर नवीन संधी आपल्याला मिळू शकतात आणि करिअर बाबतीत म्हटलं तर नवीन करिअरच्या संधी सुद्धा आपल्याला उत्पन्न होऊ शकतात. आर्थिक बाबतीत म्हटलं तर आपण स्वतःवर खर्च जास्त करू शकतात, त्यामुळे थोडं खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आजसाठी आपला दिवस अत्यंत उत्तम आहे. आपले मित्रमंडळी आपल्याला भेटण्यासाठी येऊ शकतात आणि आपण चांगला वेळ त्यांच्यासोबत घालवू देखील शकतात. आजसाठी आपला उपाय आहे घराच्या बाहेर जाताना उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन उजवा पाय घराच्या बाहेर काढावा आणि मग बाहेर जावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. 21वे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज आपल्यासाठी अत्यंत अशुभ असा दिवस आहे. आज असं समजा की आपल्याला रेड अलर्ट आलेला आहे. आज आपल्याच नक्षत्रामध्ये 4 ग्रहांचा युती योग होत आहे, परंतु आपल्यासाठी चंद्राची परिस्थिती उत्तम नाही, त्यामुळे मानसिक दडपण येऊ शकते.
ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे त्यांनी थोडी काळजी घ्यावी. आज धक्कादायक गोष्टी जाणवू शकतात आणि काही अडचण जाणवल्यास आपण दवाखान्यात निश्चित जावे, अंगावरती त्रास काढू नये. आज कोणताही मोठा निर्णय घेणे आपल्यासाठी घातक असू शकते. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी एवढा चांगला नाही. आजसाठी आपला उपाय आहे तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून रात्री झोपताना डोक्याजवळ ठेवावे. हा उपाय आदल्या दिवशी रात्री व दुसऱ्या दिवशी रात्री दोन्ही दिवस करावा, आपल्यासाठी उत्तम असेल. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 17%. आज काळजी घेणे खूप गरजेचे आहे. 22वे नक्षत्र श्रवण नक्षत्र आज आपल्यासाठी उत्तम दिवस आहे. जमिनीचे वादविवाद आज मिटू शकतात. कौटुंबिक जमिनी बाबतीत जर काही वादविवाद असतील तर आज निश्चित मिटू शकतात. नोकरीमध्ये आपले मालक, आपला बॉस आपल्यावर आज निश्चितदृष्ट्या खुश असेल. आपल्या कामातून, आपल्या कलेतून आपण त्यांना निश्चित खुश कराल. व्यापाराच्या बाबतीत म्हटलं तर आपल्या मालाची विक्री वाढेल, म्हणजे आपला खप आज वाढणार आहे आणि आपला नफा देखील आज निश्चित वाढतो आहे. आजसाठी आपला उपाय आहे महादेवाला कच्च्या दुधाने अभिषेक करावा किंवा महादेवावरती कच्चे दूध व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 23वे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र आज आपल्या मित्रमंडळींशी किंवा आपल्या नातेवाईकांशी किंवा आपल्या बंधू भगिनींशी आपला वाद होऊ शकतो. त्यामुळे आपण शब्द वापरताना नीट व्यवस्थितरित्या वापरणे खूप गरजेचे आहे. ढचामा होण्याची शक्यता दाट आहे. आज बँकेच्या बाबतीत कोणतेही व्यवहार करणे थोडे घातक होऊ शकते. आपण चेकबुकवर सही व्यवस्थित करा किंवा चेक डिपॉझिट करताना काळजी घ्या. एखाद्या व्यक्तीला चेक दिला असेल तर आज टाकण्यास न सांगा, कारण चेक बाउन्स होण्याची शक्यता दाट आहे. आज आपली फसवणूक देखील होऊ शकते, त्यामुळे थोडी काळजी घ्या. पायांची काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्याला पायाला काहीतरी दुखापत होऊ शकते, त्यामुळे प्रवास करत असाल किंवा लांब जाणार असाल तर काळजी घ्या. पाण्याचे प्रमाण आज निश्चित उत्तम ठेवा. हायड्रेशन असणे गरजेचे आहे. शरीरामध्ये पाण्याचा बॅलन्स उत्तम असणे आज गरजेचे आहे. आजसाठी आपला उपाय आहे लाल मसुराची डाळ पक्ष्यांना खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 35%. आज थोडी काळजी घेणे खूप गरजेचे आहे. 24वे नक्षत्र शततारका नक्षत्र आज तांत्रिक क्षेत्रातील लोकांना म्हणजे IT क्षेत्रातील लोकांना चांगला लाभ होण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि आर्थिक बाबतीत जर म्हटलं तर आज उत्पन्नाचे नवे दारे उघडू शकतात, त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा असेल. प्रेमाच्या बाबतीत बोलले तर शांत आणि संयमी दिवस आज तुमच्यासाठी राहील, त्यामुळे तुमचा जोडीदार तुमच्या मनाप्रमाणे वागेल असे समजायला हरकत नाही. आज आपल्यासाठी उपाय आहे काल भैरवाचे दर्शन घ्यावे व शक्य झाल्यास काळी तीळ थोडीशी काल भैरवाला वाहावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 85%.
25वे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. मुलांच्या शिक्षणाची काळजी आज आपल्याला निश्चित भासू शकते, त्यामुळे आपण थोडे चिंतेमध्ये पडू शकतात. शैक्षणिक खर्च किंवा मुलांना शिक्षणात येणारे अपयश याच्यामुळे तुमची मानसिकता थोडीशी डावलू शकते. आज चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करू नका, म्हणजे आज कोणत्याही शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवणे आपल्यासाठी घातक असेल. आज सामाजिक क्षेत्रामध्ये शक्यतो न गेल्यास उत्तम राहील, कारण आपला अपमान देखील तिथे होऊ शकतो. त्यामुळे आज थोडं घरात बसून राहणे आपल्यासाठी उत्तम राहील. आजसाठी आपला उपाय आहे केळीच्या झाडाचे दर्शन घ्यावे व शक्य झाल्यास त्याला चिमूटभर हळद व्हावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 30%. आज काळजी घेणे गरजेचे राहील. उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आज आपल्याला अनपेक्षित धनलाभ कदाचित होऊ शकतो. वारसा हक्कामध्ये कदाचित आपल्याला ऑटोमॅटिक पैसा किंवा काहीतरी फायदा होऊ शकतो. व्यापाराबाबतीत म्हटलं तर सोन्या चांदीच्या व्यापारात लोकांना आज उत्तम दिवस आहे. आज आपल्याला अचानक जास्त फायदा दिसू शकतो. आज सामाजिक क्षेत्रात बोलले तर आपल्याला आपल्या जवळचे लोक चांगली मदत करू शकतात. सामाजिक स्तर आपला उंचावू शकतो. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय आहे पिंपळाच्या झाडाला पाणी व्हावे आणि आज बाहेर जाताना पाण्याची बाटली एक सोबत राहू द्यावी. आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. 27वे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज आपल्याला दिवस थोडासा गैरसमजुतीचा असू शकतो. प्रवासाचे योग आहे, पण आपल्या प्रवासामुळे खूप दगदग होईल, त्यामुळे मानसिक स्थिती थोडी गडबड होऊ शकते. नवीन योजना, व्यापारामध्ये नवीन योजना राबवण्याचा आपण विचार कराल, मात्र विचारपूर्वक त्या राबवाव्या. त्यामध्ये कोणती अडचण येता कामा नये, म्हणून कोणत्या प्रकारचे कागदपत्राची शहानिशा निश्चित करून घ्यावी. कौटुंबिक बाबतीत म्हटलं तर आजचा दिवस आपला उत्तम जाईल. कुटुंबामधले लोक आपल्यावर खुश राहतील आणि कौटुंबिक बाबतीत आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपला उपाय आहे घराच्या बाहेर जाताना श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन जावे व शक्य झाल्यास श्रीकृष्णाला एक बासरी व्हावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 60%. तर हे होते 15 जानेवारी 2026 चे दैनिक नक्षत्र भविष्य. ज्येष्ठा नक्षत्रातील चंद्र व उत्तराषाढा नक्षत्रातील चार ग्रहांची युती आज आपल्या आयुष्यामध्ये चांगली भरभराट घेऊन येवो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आपले हे Shree Shastra channel like करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपली साथ आम्हाला खूप गरजेची आहे. उद्या आपण पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र भविष्यामध्ये. मी आता तुमची रजा घेतो. शुभम भवतु.